नमस्कार मित्रांनो, मी श्रीपाद स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत मासे पकडायला कांडालीने. तर तुम्हाला गेल्यावर तिथे दाखवतो.
कांडालीसोबत दोन तीन बाटल्यांची ट्रॅपसुद्धा आपण बनवलेले आहेत. तर तुम्हाला कांडालीत मासे किती गावले दाखवतो, ते लागलेत काय बघूया. दोन मासे लागलेत, आपण तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा एक आणि एक हा बघा, दोन माझे मासे लागलेत. बघू अजून लागतील किती ते. एक कांडाल एक इथं काय तेवढे मासे नाहीत, त्याच्या पाय दुसऱ्या ठिकाणी लावूया. एक कांडाल काढलेला आहे, तिथं एकच मासा लागला. दांडकी ना, एक कांडाल इथं लावूया आपण. तिथली काढलेली आता त्याच्यात पण एकच शेंगटी लागली. आता इथं ट्राय करून बघूया. खाली येऊ मी,
रिंगीच. दगडावर असेल ती खाली ठेवती. इथे उलटी सुलटी झाली मग अशी. एवढीच पुरते. दगडावरून खाली ठेव.
थांबा, अगोदर लावून घ्या, त्याच्यानंतर मग सरळ करू. हा बघा, बाटल्या लावलेल्या, त्याच्यात चार पाच दांडक्या दिसत आहेत, बारक्या बारक्या. काढूया आपण आता.
आत्तापर्यंत दोन तीन कांडाली ठिकाणी लावलेल्या, पण आत्ताच्या कांडालीत बरेच पाच सहा मासं गावलेले आहेत. तर आता घरी जाऊया आणि घरी गेल्यावर दाखवतो मासे किती पकडले ते. ते जास्त मासे भेटले नाहीत, दोन तीन शिंगट्या गावल्या काहीतरी आणि चार पाच दांडक्या लागल्या, बस एवढेच मासे गावले आणि बारके मासे थोडेसे गावले. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.